नमस्कार मित्रांनो, NAYAK ACADEMYमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपला आजचा जो टॉपिक आहे तो आहे आपला सह्याद्री पर्वतावरील प्रमुख घाट. सह्याद्री पर्वतावरील प्रमुख घाट. आता सह्याद्री पर्वतावरील आपल्याला काय करायचं आहे, फक्त प्रमुख घाट बघायचे आहे. पूर्ण घाट बघायची आपल्याला गरज आहे का? नाही, कारण की जे आपण प्रमुख घाट बघणार आहे त्याच्यावरच आपले सगळे काही क्वेश्चन आपले काय होतील, सॉल्व्ह होतील. काय होतील सगळे क्वेश्चन, काय होतील आपले प्रमुख घाटावरच सॉल्व्ह होतील. आता हा आपला भारत आहे आणि याच्यामध्ये आपला काय आहे, हा महाराष्ट्र. काय आपला महाराष्ट्र. आता बघा, आता आपण समोर जातोय. आता जेव्हा आपण घाटाची सुरुवात करू, बरोबर, जेव्हा आपण घाटाची सुरुवात करू तर आपलं जे सेंटर राहणार आहे तर सेंटर राहणार आहे आपलं नाशिक. काय राहणार आहे सेंटर? नाशिक. आता बघा, नाशिकमधून सुरू करत असताना आपल्याला समजा आपण एक गृहीत धरूया की आपल्याला जायचं आहे नाशिकवरून कुठे जायचं आहे, आपल्याला मुंबईला जायचं आहे. नाशिकवरून आपल्याला जायचं आहे मुंबईला. आता नाशिकवरून मुंबईला जात असताना आपल्याला एक घाट लागतो, तर त्या घाटाचं नाव काय आहे? त्या घाटाचं नाव आहे थळ घाट. काय आहे? थळ घाट. आता एक ट्रिक लक्षात ठेवा, जसं की आता नाशिकवरून मी मुंबईला कसा जाऊ, नाशिकवरून मुंबईला मी कसं जाऊ, कसं, बरोबर. आता त्याला सुद्धा काय म्हणतो आपण, कसंवरून लक्षात ठेवा, कसारा घाट. कोणता घाट? कसारा घाट, बरोबर, कसारा घाट. त्याला काय म्हणतो आपण, नाशिक ते मुंबई जाण्यासाठी जो घाट लागतो तर त्या घाटाला काय म्हणतो आपण, थळ घाट. आलं लक्षात? त्यालाच आपण कसारा घाट सुद्धा म्हणतो. आता समजा नाशिकवरून आपल्याला जायचं आहे पुणेला, नाशिकवरून आपल्याला जायचं आहे कुठं, पुणेला. आता नाशिकवरून पुणे जात असताना मधामध्ये जो घाट लागतो तर त्या घाटाचं नाव काय आहे? त्या घाटाचं नाव आहे चंदनापुरी घाट. काय आहे? चंदनापुरी घाट. काय आहे? चंदनापुरी घाट. आलं लक्षात? कोणता आहे? चंदनापुरी. आता बघा, साईडला आपल्या आहे अहमदनगर, त्यालाच आपण काय म्हणतो, अहिल्यानगर. आलं लक्षात? अहिल्यानगर. आता अहिल्यानगरवरून आपल्याला जायचं आहे कुठं, ठाणे किंवा मग कल्याण. आता बघा, अहिल्यानगरवरून जेव्हा आपण ठाणे किंवा कल्याण, इथं काय म्हणतात, आपले दोन प्रश्न बनतात. आयोग आपल्याला दोन प्रकारे प्रश्न विचारू शकते. एक तर विचारेल की अहिल्यानगर टू ठाणे किंवा मग अहिल्यानगर टू कल्याण, अहिल्यानगर टू कल्याण. तर इथं जात असताना आपल्याला एक घाट लागतो मधात, तर त्या घाटाचं नाव आहे माळशेज घाट. का आहे? माळशेज घाट, माळशेज घाट. आलं लक्षात? आता बघा, काय सांगितलं, अहिल्यानगर दोन ऑप्शन तयार होतात, एक आहे ठाणे, दुसरा का आहे कल्याण. आता समजा आपल्याला जायचं आहे पुणे. आता पुणे बघा, पुणे आपण सेंटर घेऊया. तर आता पुण्यावरून आपल्याला जायचं आहे सातारा, पुण्यावरून आपल्याला जायचं आहे सातारा. पुण्यावरून सातारा जात असताना एक घाट लागतो, तर त्या घाटाचं नाव काय आहे? त्या घाटाचं नाव आहे खंबाटकी घाट. का आहे? खंबाटकी घाट, खंबाटकी घाट.
आलं लक्षात? आता बघा, आता पुण्यावरून अजून एक साईडला एक इथं आहे, इथं काय आहे, इथं एक आहे, त्याला म्हणतो आपण बारामती. काय आहे? बारामती. जर पुणे टू आपल्याला जायचं आहे बारामती, काय कुठं जायचं आहे? बारामतीला. इथं समजा बारामती आहे, बघा पुणे टू आपल्याला कुठं जायचं आहे? बारामतीला. ती जागा नसल्यामुळे आपण साईडला लिहितो याला. कुठं जायचं आहे? बारामती. आता पुण्यापासून जेव्हा आपण बारामतीला जाऊ तर त्याच्यामध्ये एक घाट लागतो, तर त्या घाटाचं नाव काय आहे? त्या घाटाचं नाव आहे दिवे घाट. काय आहे? दिवे घाट. कोणता घाट? दिवे घाट. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा पुण्यावरून आपल्याला जायचं, समजा आपल्याला पुण्यावरून जायचं आहे कुठं? महाडला. कुठं जायचं आहे? महाडला. तर इथं सुद्धा एक घाट लागतो, तर त्या घाटाचं नाव काय आहे? त्या घाटाचं नाव आहे वरंधा घाट. काय आहे? वरंधा घाट. काय आहे? वरंधा घाट. वरंधा घाट. आता बघा पुणे टू मुंबई, आता आपण जाऊया पुणे टू मुंबई. आता पुणे टू मुंबई आपल्याला जात असताना जो घाट लागतो तर त्या घाटाचं नाव काय आहे? त्या घाटाचं नाव आहे बोर घाट. काय आहे? बोर घाट. काय आहे? बोर घाट. आलं लक्षात? एवढे घाट झाले आपले. आता एक ट्रिक लक्षात ठेवा, जसं की समजा की बासमती, बरोबर. आता बासमती चावल तुम्हाला माहीत आहे, बासमती. आलं लक्षात? एक ट्रिक लक्षात ठेवा, कोणती? बासमती. समजा म्हणजे महत्त्वाच्या घाटाबद्दल आपण बोलतोय. बासमती एक चावल आपण ऐकलेलं आहे, बरोबर. बावरून काय येईल? बारामती. काय आहे? बारामती. म सवरून काय? सातारा. आणि म वरून काय आपलं सांगितलं की महाड. म्हणजे हे तीन ठिकाण आपल्या लक्षात राहतील. आणि त्याच्या आपण या तीन ठिकाणाला जात असताना आपल्याला तीन महत्त्वाचे घाट लागतात. पुण्यावरून बारामती जायचं असेल तर कोणता घाट? दिवे घाट. पुण्यावरून सातारा जायचं असेल तर खंबाटकी घाट. आणि पुणे टू महाड जायचं असेल तर कोणता घाट लागतो? तर त्या घाटाचं नाव आहे वरंधा घाट. आलं लक्षात? आता बघा साताऱ्यापासून आपल्याला जायचं थोडं समोर, तर खाली आहे कराड. काय आहे? कराड. खाली काय आहे? कराड आहे, बरोबर. इथं काय आहे? कराड आहे. आलं लक्षात? आता कराड टू आपल्याला चिपळूण जायचं आहे. काय जायचं आहे? कराड टू चिपळूण. कराड टू काय जायचं आहे? चिपळूण जायचं आहे, बरोबर. आता जागा नसल्यामुळे पण थोडंसं इथं ॲडजस्टमेंट करतोय. बघा कराड टू आपल्याला जायचं आहे चिपळूण, आणि कराड टू चिपळूण जात असताना त्याच्यामध्ये एक मधामध्ये घाट लागतो, तर त्या घाटाचं नाव काय आहे? त्या घाटाचं नाव आहे कुंभार्ली घाट. काय आहे? कुंभार्ली घाट. आता हे बघा मी साईडला लिहितो, कोणता घाट आहे? कुंभार्ली घाट. कोणता आहे? कुंभार्ली घाट.
आलं लक्षात? कोणता घाट? कुंभार्ली घाट. आता बघा, आता इथं पण दोन इथे जो आहे ना पुणे टू आपलं मुंबई, इथं पण दोन प्रकारे प्रश्न तयार होतात. जसं की तुम्हाला सांगितलं ना की अहिल्यानगर टू ठाणे किंवा कल्याण असा एक तर प्रश्न येईल, किंवा मग आपल्याला असा प्रश्न येईल की पुणे टू रायगड किंवा मग मुंबई, बरोबर, असा पण प्रश्न येऊ शकतो. तर अशा वेळेस आपण काय म्हणू शकतो की पुणे टू मुंबई किंवा पुणे टू रायगड जात असताना जो घाट लागतो तर तो घाट कोणता आहे? त्या घाटाचं नाव आहे बोरघाट. काय आहे? बोरघाट. आता हे झाले एवढे आपले काय झाले, एवढे आपले घाट झाले म्हणजे उत्तरेकडचे. आता आपण जाऊ खाली. बघा, आता खाली जात असताना आपलं एक सेंटर घेऊया आपण कोल्हापूर. काय सेंटर घेतोय आपण सध्या? कोल्हापूर. आता कोल्हापूरमध्ये जे म्हणजे जे खालच्या दिशेने आहे तर तिथं कोणते कोणते महत्त्वाचे घाट आहेत तर ते आता आपण बघतोय. बघा, आता आपण बघा कोल्हापूर, कोल्हापूर पण सेंटर घेतलं. आता समजा कोल्हापूरहून आपल्याला जायचं आहे कुठं? कोल्हापूरहून जायचं आपल्याला कुडाळला. कुठं जायचं आहे? कुडाळ. कुठं जायचं आहे? कुडाळ. कुठं जायचं आहे? कुडाळ. आता हा आयोगाचा बऱ्याच वेळा आवडता प्रश्न राहिलेला आहे, आलं लक्षात? तर म्हणून लक्षात ठेवा, कोल्हापूर ते आपल्याला जायचं समजा कुडाळला, तर कुडाळला जात असताना त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा घाट लागतो, तर त्या घाटाचं नाव काय आहे? हनुमंते घाट. कोणता घाट? हनुमंते घाट. जागा नसल्यामुळे साईडला लिहितो, आलं लक्षात? हनुमंते घाट. काय होईल? कोणता घाट? हनुमंते घाट. कोल्हापूर ते कुडाळ जात असताना कोणता घाट लागतो आपल्या मधामध्ये? तर तो आहे हनुमंते घाट. आलं लक्षात? आता बघा कोल्हापूर ते रत्नागिरी. आता रत्नागिरीचे फेमस का आहे सगळ्यांना माहित आहे, रत्नागिरीचे फेमस का आहे? आंबे आहेत, बरोबर. म्हणून काय, जर रत्नागिरी टू आपल्याला जायचं आहे कोल्हापूर टू रत्नागिरी, तर तेव्हा कोणता लागेल मधामध्ये घाट? काय लागेल? आंबा घाट. कोणता घाट? आंबा घाट. आलं लक्षात? कोणता घाट? आंबा घाट. कोल्हापूर ते रत्नागिरी कोणता सांगितला घाट? आंबा घाट. आंबा घाट हे काय महत्वाचे घाट आहे. आता बघा कोल्हापूर ते आपल्याला जायचं आहे सावंतवाडी. खाली ठिकाण आहे कोणतं? सावंतवाडी. कोल्हापूर ते आपल्याला सावंतवाडी जायचं असेल तर त्याच्यामध्ये एक मधामध्ये घाट लागतो. कोणता घाट आहे? सावंतवाडी, बरोबर, सावंतवाडी. तर तो घाट आहे फोंडा घाट. कोणता घाट आहे? फोंडा घाट. आलं लक्षात? कोणता घाट आहे? फोंडा घाट, बरोबर आहे. आता बघा सावंतवाडी आहे खाली, सावंतवाडी ते आपल्याला जायचं आता सध्या कुठं? बेळगावला. सावंतवाडी आपल्याला जायचं आहे बेळगाव. इथं साईडला काय आहे? बेळगाव आहे.
इकडे बेळगाव, बरोबर. जर बेळगाव जायचं असेल आपल्याला सावंतवाडीपासून तर बेळगाव, त्याच्यामध्ये एक घाट लागतो, तर तो घाट कोणता आहे? तर तो घाट महत्त्वाचा घाट आहे अंबोली घाट. कोणता घाट आहे? अंबोली घाट. कोणता घाट सांगितला? अंबोली घाट. आलं लक्षात? तर एवढे काय झाले, हे महत्त्वाचे आपले घाट झाले, बरोबर. आता एक ट्रिक लक्षात ठेवा, जो खालचा आपला आहे, समजा जो खालचा खालचे जेवढे आपले घाट आहेत, तर एक ट्रिक बघा की आंबा, बरोबर, आंबा साईडला लिहितो ट्रिक बघा, आंबा हनुमान हनुमान फोडतो, बरोबर, फोडतो. कुठं फोडतो? अंबोलीत, बरोबर. कुठं फोडतो? तर अंबोलीत फोडतो. आलं लक्षात? कुठं फोडतो? तर अंबोलीत फोडतो, बरोबर. आता याच्या लक्षात ठेवा, आंबा म्हणजेच काय? आंबा घाट. हनुमान म्हणजेच काय? हनुमंते घाट. कोणता? हनुमंते घाट. फोडतो फोंडा घाट, बरोबर. एकदा पुन्हा म्हणजे फोडतो म्हणजेच काय? फोंडा घाट. आलं लक्षात? आणि अंबोलीत, अंबोलीता म्हणजेच काय? अंबोली घाट. आलं लक्षात? एकदम साधं सोपं सरळ आहे. आता हे झाले महत्त्वाचे घाट. अजून काही घाट आहेत तर ते घाट आपल्याला बघण्याची गरज आहे का? नाही गरज, कारण की एवढ्याच घाटावर जे काय आतापर्यंत आपण प्रश्न म्हणजे जे काय प्रश्न आलेले आहेत तर एवढ्या घाटावरच आपले जे महत्त्वाचे घाट आहेत तर या घाटावरच सगळे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता येतात. कधी कधी आपल्याला एखादा घाट माहीत पण नसेल तर ते ऑप्शनवरून पण आपण कसे सॉल्व्ह करू शकतो ते पण आता समोर पण बघणार आहे. आता बघा याच्यावर जेवढे क्वेश्चन विचारलेले आहेत, बरोबर, जे काही क्वेश्चन आतापर्यंत त्याच्यावर विचारलेले आहेत तर ते क्वेश्चन आता आपण बघूया. तर बघा आपण काय काय बघितलं बघा, आता जे आपण एकदा घाटचे आपण रिव्हिजन करून घेऊया. आता बघा थळ घाट कशामध्ये बघितलं आपण? Pune to Mumbai, Pune to Mumbai, Pune to Mumbai आहे का? नाही, थोडीशी मिस्टेक झाली. तर काय आहे? नाशिक टू मुंबई आहे. का आहे? नाशिक टू मुंबई. का आहे? नाशिक टू मुंबई. आलं लक्षात? चंदनापुरी कशामध्ये बघितलं आपण? Nashik to Pune, Nashik to Pune. Malshej Ghat कशामध्ये? अहिल्यानगर. का आहे? अहिल्यानगर, अहिल्यानगर, अहिल्यानगर ठाणे किंवा कल्याण. आलं लक्षात? बोरघाट कशामध्ये? पुणे टू मुंबई. वरंधा कशामध्ये? पुणे ते महाड. आलं लक्षात? कुंभार्ली घाट कशामध्ये? कराड ते चिपळूण, कराड ते चिपळूण. आलं लक्षात? नेक्स्ट बघा, दुसरा कोणता घाट बघितला आपण? आंबा घाट. आंबा घाट कशामध्ये? आंबा घाट, बरोबर, कोल्हापूर ते रत्नागिरी. आंबा, रत्नागिरीला काय फेमस आहे? आंबा, म्हणून काय आंबा घाट. हनुमंते घाट कोल्हापूर ते कुडाळ, आलं लक्षात. फोंडा घाट कशामध्ये? कोल्हापूर ते सावंतवाडी. आणि आंबोली घाट म्हणजेच काय? सावंतवाडी ते बेळगाव. साधं सोपं सरळ, आलं लक्षात. चला आता बघ, आता आपण याच्यावर जाऊया, प्रश्नावर जाऊया आपण. म्हणजे आतापर्यंत जे काही प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत तर ते प्रश्न आता आपण बघतोय. आता बघा काय म्हणतोय प्रश्न आहे PSI मुख्य 2012चा, आलं लक्षात. खाली दिलेल्या महाराष्ट्राच्या नकाशात 4 घाट दाखविले आहेत, बरोबर, 4 घाट दाखविले आहेत. त्यांचा खाली दिलेला दक्षिणकडून उत्तरेकडे आपल्याला क्रम लावायचा आहे. असं काय म्हणणं आहे प्रश्नाचं म्हणणं आहे. आता 4 घाट दिलेले, एक इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे आणि इथं, बरोबर. हे काय झाले? 4 घाट, आलं लक्षात. आता मॅपवरूनच आपल्या लक्षात येते की समजा म्हणजे जे प्लेसेस आहेत ते की बघा आता सर्वात खाली कोणता घाट आपण बघतोय? सर्वात खाली आहे कोणता आपला? आंबोली घाट, बरोबर. का आहे आंबोली घाट. आता सुरुवात कशापासून होते? आंबोली घाटपासून. तर म्हणजेच काय, हे तर हे ऑप्शन असेल किंवा मग दुसरं किंवा तिसरं, म्हणजेच काय थळघाट तर आहे, थळघाट वर आहे, आंबासुद्धा थोडासा वर आहे. म्हणजेच काय कोणते ऑप्शन उरले आपल्याकडे सध्या? फक्त 2 ऑप्शन उरले आपल्यापाशी, आलं लक्षात. कोणते ऑप्शन उरले आपल्याकडे? 2 ऑप्शन. एक तर काय असेल, एक तर दुसरं असेल किंवा मग तिसरं असेल. आता आंबोली घाट, आंबोली घाट कशामध्ये सांगितलं आपण? सावंतवाडी ते बेळगाव, सावंतवाडी ते बेळगाव, बरोबर. म्हणजेच काय आंबोली घाट. त्याच्यानंतर कोणता घाट आहे? आंबा घाट आहे, बरोबर, बरोबर आहे. आंबा घाट कसा? रत्नागिरी ते कोल्हापूर, कोल्हापूर ते रत्नागिरी किंवा रत्नागिरी ते कोल्हापूर, कोणता घाट? आंबा घाट, म्हणजे हे पण बरोबर आहे. नंतर येतो थळघाट आहे याच्यामध्ये बघ, तिसरं ऑप्शन म्हणजे तिसरं थळघाट. पण थळघाट इथं आहे का? थळघाट तर वर आहे, बरोबर. तर म्हणून इथं काय येईल? बोरघाट. काय येईल? बोरघाट. बोरघाट कशामध्ये? हा जो आहे, हा जो आपला एखादा घाट आहे तर तो आहे बोरघाट. बोरघाट कशामध्ये आहे? Pune to Mumbai, Pune to Mumbai Borghat. आणि सर्वात शेवटी जो आहे तो आहे थळघाट. थळघाट कुठं आहे आपला? Nashik to Mumbai, Nashik to Mumbai. आलं लक्षात? तर म्हणून याच्यातलं जो ऑप्शन आहे ते ऑप्शन कोणतं होईल आपल्या याच्यामधलं? ऑप्शन होईल तिसरं. आलं लक्षात? आता बघा नेक्स्ट क्वेश्चन.
दुसरा क्वेश्चन आहे, कधीचा क्वेश्चन आहे? ASOचा क्वेश्चन आहे. ASOमध्ये विचारलेला आहे, 2012चा क्वेश्चन आहे. कधीचा आहे? 2012चा क्वेश्चन आहे. बघा प्रश्न काय म्हणतो, महाराष्ट्रातील पश्चिम घाट ओलांडण्यासाठी खालील घाट दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावा. दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावा. बघा त्या मॅपद्वारे, म्हणजे आता तिथं मॅप दिलेला आहे म्हणून सोपं गेलं, इथं पण सोपंच जाईल, एवढं काही भारी आहे नाही त्याच्यामध्ये. जसे पण मॅथची प्रॅक्टिस जास्त वेळा करू आपल्याला सगळ्या गोष्टी कशा जातील, सोप्या जातील. आलं लक्षात? जसं की बघा आता सर्वात शेवटी कोणता घाट सांगितला आपण? सर्वात शेवटी आहे सर्व खाली दक्षिणेला, तर तो आहे अंबोली घाट, बरोबर आहे. पण ऑप्शनमध्ये अंबोली आहे का नाही? कधी कधी काय करावं लागते आपल्याला, ऑप्शनवरून आपल्याला काय करावं लागते, क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतात ऑप्शननुसार, बरोबर. जसं की बघा सर्वात शेवटी काय सांगितलं, अंबोली घाट, पण अंबोली घाट आपल्या ऑप्शनमध्ये आहेच नाही, बरोबर आहे का? नाही आहे. मग काय येईल त्याच्यानंतर कोणता घाट आहे? त्याच्यानंतर घाट आहे फोंडा घाट. फोंडा घाट कशामध्ये आहे? कोल्हापूर ते सावंतवाडी, बरोबर, कोल्हापूर ते सावंतवाडी फोंडा घाट आहे. त्याच्यानंतर आता बघा चार ऑप्शन, सुरुवातीला काय अंबा घाट आहे. अंबा घाट पण कसा आहे, सुरुवातीला आहे का नाही? बोरघाट, बोरघाट पण वर आहे, थळघाट त्याच्यापेक्षा वर आहे, बरोबर. म्हणजेच काय पहिलं ऑप्शन याच्यामध्ये करेक्ट राहील. जसं की फोंडा घाट, फोंडा घाट नंतर तो अंबा घाट कशामध्ये, कोल्हापूर रत्नागिरी, आलं लक्षात. बोरघाट मुंबई, पुणे टू मुंबई बोरघाट, आणि थळघाट काय नाशिक टू मुंबई, बरोबर. एकदम साधं सोपं सरळ, आलं लक्षात. नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता बघा हा क्वेश्चन बघा, आता आपल्याला बघायचा योग्य जोड्या लावा, बरोबर. तर हा क्वेश्चन कसा आहे, टॅक्स असिस्टंटला विचारलेला प्रश्न आहे 2015चा, बरोबर. आता बघा याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत, जसं की बघा फोंडा घाट आहे, दिवई घाट आहे, अंबा घाट आणि खंबाटकी घाट, बरोबर. का आहे खंबाटकी घाट. फोंडा घाट कशामध्ये बघितला आपण, फोंडा घाट कशामध्ये बघितला, फोंडा घाट कशामध्ये सातारा, बरोबर. कशामध्ये कोल्हापूर ते पणजी येईल, बरोबर, कोल्हापूर ते पणजी. दिवे घाट कशामध्ये सांगितला, दिवे घाट, दिवे घाट पुणे ते बारामती, पुणे ते बारामती, हा काय झाला दिवे घाट. अंबा घाट कशामध्ये कोल्हापूर ते रत्नागिरी, बरोबर, कोल्हापूर ते रत्नागिरी. आणि खंबाटकी घाट, खंबाटकी घाट कशामध्ये पुणे ते सातारा, म्हणजेच काय डचं काय होईल 3 ऑप्शन येईल, बरोबर. आन्सर काय होईल याच्यामधलं दुसरं, आन्सर काय होईल दुसरं, फोंडा घाट कोल्हापूर ते पणजी, आलं लक्षात. हा काय झाला प्रश्न जोड्या लावायचा, बरोबर. आता बघा नेक्स्ट क्वेश्चन.
दुसरा क्वेश्चन बघा, हा पण सेमच क्वेश्चन आहे जवळपास, म्हणजे जोड्या लावाचाच प्रश्न आहे. आता हा प्रश्न कधी विचारलेला आहे? STI मुख्यला प्रश्न विचारलेला आहे. STI मुख्य 2015, STI मुख्य 2015ला हा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा, थळघाट आहे, खंबाटकी घाट आहे, माळशेज घाट आहे आणि अंबानेडी घाट आहे. आलं लक्षात? आता थळघाट कशामध्ये बघितला आपण? थळघाट कशामध्ये बघितला आपण? थळघाट बघितला आपण मुंबई ते नाशिक, बरोबर. थळघाट कुठं? मुंबई ते नाशिक. म्हणजेच काय, अचं ऑप्शन काय आहे? 3. अचं ऑप्शन काय आहे? 3 आहे, बरोबर. आता बघा, एक ट्रिक कशी याच्यामध्ये म्हणजे कमी जे इलिमिनेशन मेथड म्हणतो, तर इलिमिनेशन मेथड आपण कशी कामं आहे त्याच्यामध्ये बघा. आता समजा तुम्हाला एकच घाट तुमच्या लक्षात आहे, म्हणजे तुम्ही वाचून गेले सगळे, पण तुम्ही बाकी काही घाट विसरले आणि समजा तुमच्या डोक्यामध्ये एकच घाट तुमच्या लक्षात आहे, जसं की थळघाट आहे आणि मुंबई, तुम्हाला एवढं माहीत आहे समजा फक्त की बाबा थळघाट जो आहे तो मुंबई ते नाशिक यांच्या दरम्यान आहे, बरोबर. बाकीचे तुम्हाला ऑप्शन माहीत आहे का? नाही माहीत आहे, बरोबर. आता थळघाट कुठे आहे? मुंबई ते नाशिक, बरोबर. काय ऑप्शन आहे? तिसरं ऑप्शन आहे, बरोबर. आता खाली जे ऑप्शन दिलेले आहे, बरोबर, तर तो कोणता आहे बघा, तिसरं. अचं काय सांगितलं? तिसरं. आता 3 कुठे दिसत तुम्हाला? याच्यामध्ये नाही आहे, याच्यामध्ये नाही आहे, याच्यामध्ये पण 3 नाही आहे. त्याच्यामध्ये दिसून नाही लागला, पण तिथे 3 नाही आहे. 3 काय या साईडला आहे. आलं लक्षात? तर म्हणजेच काय, डायरेक्ट आपण क्लिक जरी मारलं ना डायरेक्ट 3, तरी पण हे काय होईल, ॲन्सर होऊन जाईल. आलं लक्षात? आता आपण चेक करू बाकीचे, जसं की बघा खंबाटकी घाट. खंबाटकी घाट कशामध्ये सांगितला तुम्हाला? पुणे ते सातारा, बरोबर. 4 ऑप्शन आहे, राईट, बरोबर. बचं माळशेज घाट कशामध्ये? अहमदनगर ते ठाणे, म्हणजेच काय अहिल्यानगर ते ठाणे. आलं लक्षात? कचं काय होईल? 2. कचं 2 आहे, बरोबर, राईट. आलं लक्षात? आणि दुसरा कोणता ऑप्शन राहिला आपला? अंबानेडी घाट, बरोबर. अंबानेडी घाट, मग याचं काय होईल ऑप्शन? महाबळेश्वर ते महाड. आलं लक्षात? डचं काय होईल? 1. आलं लक्षात? साधं सोपं सरळ ऑप्शन काय होईल? 3 होईल. आलं लक्षात? साधं आहे एकदम. आता बघा नेक्स्ट दुसरा क्वेश्चन आहे, हा पण कसा राज्यसेवा मुख्यला प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. जोड्या लावा. खंबाटकी घाट बघा, पहिला आहे खंबाटकी, नेक्स्ट आहे अंबाघाट. का आहे अंबाघाट? खंबाटकी, अंबाघाट, अंबोली आणि कुंभारली, बरोबर. आता खंबाटकी घाट कशामध्ये सांगितला? पुणे सातारा. अचं काय आहे? 3 ऑप्शन आहे, बरोबर. खालचे ऑप्शन थोडे कटले, त्याच्याबद्दल सॉरी. आलं लक्षात? ब आहे अंबाघाट. अंबाघाट कशामध्ये बघितला आपण? अंबाघाट कशामध्ये बघितला? कोल्हापूर ते रत्नागिरी, कोल्हापूर ते रत्नागिरी, बरोबर. कोल्हापूर ते रत्नागिरी, कोल्हापूर ते रत्नागिरी, आलं लक्षात. आणि नेक्स्ट आहे अंबोली. अंबोली कशामध्ये? सर्वात खाली सावंतवाडी ते बेळगाव, सावंतवाडी ते बेळगाव, सावंतवाडी ते बेळगाव. आणि कुंभार्ली घाट कशामध्ये? कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण, कराड ते चिपळूण, आलं लक्षात. कराड ते चिपळूण, सोपा एकदम. नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? बघा, मध्य व दक्षिण, मध्य व दक्षिण सह्याद्री, मध्य व दक्षिण, एक मिनिट. आता बघा, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणती खिंड आहे, बरोबर, कोणती खिंड आहे. आता हा पण प्रश्न विचारलेला आहे, गट ब पूर्व, गट ब पूर्व हा प्रश्न विचारलेला आहे. कशामध्ये? गट ब पूर्वमध्ये. तर बघा, मध्य व दक्षिण सह्याद्री, समजा हा सह्याद्री आहे, बरोबर. सह्याद्रीचे दोन पार्ट आहे, बरोबर. हा आहे आपला कोणता? उत्तर, मध्य आणि दक्षिण. तर याच्या मधात जे कोणती खिंड आहे तर ती खिंड आहे कुठे? कुंभार्ली घाट. काय ऑप्शन काय आहे? कुंभार्ली. कुठून चालू होते सगळ्यांना माहीत आहे, कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण, कराड ते चिपळूण, आलं लक्षात. कराड ते चिपळूण काय आहे? कुंभार्ली घाट, आलं लक्षात. आता बघूया आपण नेक्स्ट. नेक्स्ट कोणता आहे? कोल्हापूर आणि कुडाळ, कोल्हापूर आणि कुडाळ. प्रश्न कधीचा आहे? 2018चा प्रश्न आहे. STI मुख्य, STI मुख्य. कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये कोणता घाट लागतो? कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये कोणता घाट लागतो? तर तो कोणता आहे? हनुमंते. हनुमंते. सर्वात मला सांगितलं की आयोगाचा सर्वात आवडता प्रश्न कोणता? हनुमंते घाट. आलं लक्षात? कोणता? हनुमंते घाट. आलं लक्षात? नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील खालील घाटांचा दक्षिणेकडून, महाराष्ट्रातील खालील घाटांचा दक्षिणेकडून, दक्षिणेकडून नाही म्हणते, एक मिनिट, प्रश्न मागे गेला. महाराष्ट्रातील खालील घाटांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे काय लावा? क्रम लावा. काय लावा? क्रम लावा. कधीचा आहे? ASO मुख्य 2018चा प्रश्न आहे. आता बघा, क्रम आपल्याला लावायचा आहे. सर्वात खाली कोणता घाट सांगितला आपण? सर्वात खाली घाट आहे, खाली घाट आहे अंबोली. काय आहे? अंबोली. कशामध्ये? सावंतवाडी ते बेळगाव, बरोबर. पण याच्यामध्ये अंबोली आहे का? नाही आहे. मग सर्वात खाली कोणता आला याच्यामध्ये सध्या? फोंडा आहे, बरोबर, फोंडा आहे. त्याच्यानंतर कोणता आहे? अंबा. अंबा कसा? रत्नागिरी, कोल्हापूर. कुंभार्ली कशामध्ये? कराड, चिपळूण. आणि बोरघाट कशामध्ये? मुंबई ते नाशिक, मुंबई ते पुणे ते मुंबई, बरोबर. मुंबई इकडे साईडला येईल मुंबई, बोरघाट कशामध्ये? आणि इकडे काय येईल? पुणे येईल. काय येईल? पुणे येईल. आलं लक्षात?
या साईडनं काय येईल? पुणे. पुणे टू मुंबई कोणता घाट? बोरघाट. आला क्वेश्चन लक्षात? आता बघा नेक्स्ट. नेक्स्ट आहे जोड्या लावा. काय? जोड्या लावा. कधीचा प्रश्न आहे? एक्साईज पूर्व 2017चा प्रश्न आहे. 2017चा प्रश्न काय आहे? जोड्या लावा बघा, थळघाट, बोरघाट, माळशेज घाट आणि अंबोली घाट. आता बघा थळघाट. थळघाट कशामध्ये बघितलं आपण? थळघाट कशामध्ये? नाशिक ते मुंबई, नाशिक ते मुंबई, नाशिक ते मुंबई. आलं लक्षात? आता पुन्हा म्हणजे एक जे ट्रिक सांगितले ना एलिमिनेशन मेथडसारखी, म्हणजे की तुम्हाला समजा एकच घाट तुमच्या लक्षात आला, समजा तुम्ही एक्झामला बसले आणि तुम्हाला समजा तुमच्या एकच लक्षात आलं की बाबा हाच घाट मला माहीत आहे, बाकीचे मी विसरलो, बरोबर. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो की एकाच ऑप्शनवरून बाकीचे ऑटोमॅटिक सॉल्व्ह करू शकतो. जसं की बघा आता तुम्हाला समजा याच्यामधला थळघाटच माहिती आहे, बाकीचे तुम्हाला माहीतच नाही, बरोबर. थळघाट काय आहे? अचं काय आहे? 4 आहे. अचं काय आहे? चौथं ऑप्शन आहे. जसं की अचं ऑप्शन काय आहे? चौथं. आलं लक्षात? बाकी कुठे 4 तुम्हाला दिसत आहे काय अ मध्ये? नाही आहे. पण तुम्हाला कन्फर्म माहीत आहे की अ जे थळघाट आहे तर ते कशामध्ये आहे? मुंबई ते नाशिक, बरोबर, किंवा नाशिक ते मुंबई. पण बाकी तुम्हाला माहीत नाही, डायरेक्ट आन्सर राईट करून द्यायचं, पहिलं ऑप्शन राईट. आता बाकीचे बघा, बाकीचे पण चेक करू, जे 3 ऑप्शन आहेत ते. जसं की बोरघाट बघा, आता बोरघाट कशामध्ये बघितलं आपण? मुंबई ते पुणे, बरोबर. मुंबई ते पुणे म्हणजेच काय? बचं काय होईल? 3 होईल. बचं काय 3 राईट आहे, बरोबर, करेक्ट आहे. नेक्स्ट आहे माळशेज घाट, बरोबर. का आहे माळशेज घाट? माळशेज घाट कशामध्ये येतो? मुंबई ते माळशेज घाट कशामध्ये? मुंबई ते कल्याण, बरोबर. काय येईल? मुंबई ते कल्याण. आपण अहिल्यानगर टू कल्याण बघितला तर त्याच्यामध्ये सुद्धा काय होतो? माळशेज घाट होतो. नेक्स्ट आहे अंबोली घाट. अंबोली घाट कसा? सावंतवाडी, बरोबर, सावंतवाडी वेंगुर्ला, बरोबर. डचा ऑप्शन काय येईल? 1 येईल. म्हणजेच आन्सर काय होईल? काय होईल याचा पहिलंच आन्सर काय होईल? राईट होईल. आलं लक्षात? नेक्स्ट आहे बघा, हा प्रश्न कधीचा आहे? एक्साईजचा प्रश्न आहे 2017चा. एक्साईजचा प्रश्न आहे 2000, एक मिनिट, प्रश्न कधीचा आहे? एक्साईजचा आहे 2017चा, मुख्य 2017चा आहे, बरोबर. एक्साईज मुख्य, आलं लक्षात? आता याच्यामध्ये पण माळशेज घाट आहे, अंबोली, हनुमंती आणि खंबाटकी, बरोबर. आता समजा याच्यामध्ये माळशेज घाट आहे. माळशेज घाट कशामध्ये बघितलं आपण? माळशेज घाट कशामध्ये? अहमदनगर ते ठाणे, अहमदनगर ते ठाणे. काय सांगितलं आपण जेव्हा मागं टॉपिक म्हणजे टॉपिक जेव्हा कव्हर केला, काय सांगितलं? अहमदनगर ते ठाणे किंवा मग कल्याण असेल, दोन प्रकारे प्रश्न विचारू शकतात. आलं लक्षात? माळशेज टू ठाणे काय होईल?
माळशेज ठाणे नाही, माळशेज जो घाट आहे तो कशामध्ये आहे? ठाणे ते अहमदनगर. आलं लक्षात. नेक्स्ट आहे अंबोली. काय आहे? अंबोली. अंबोली कशामध्ये? सर्वात खाली आहे अंबोली. अंबोली कशामध्ये येईल? अंबोली येईल बेळगाव ते सावंतवाडी. हनुमंते घाट कशामध्ये? कोल्हापूर ते कुडाळ, कोल्हापूर ते कुडाळ. आणि खंबाटकी घाट आहे शेवटी, तो काय आहे? पुणे ते सातारा. काय आहे? पुणे ते सातारा. आलं लक्षात. एकदम सोपे सोपे क्वेश्चन आहेत, रिपीट क्वेश्चन आहेत एकदम, म्हणजे असं काही फार त्याच्यामध्ये असं रॉकेट सायन्स नाही आहे की बाबा हां खूप लक्षात ठेवावं लागते, असं काही त्याच्यामध्ये नाही आहे. एकदम रिपीट रिपीट क्वेश्चन आहेत. क्वेश्चन पण तुम्ही बघितले की 2-3 प्रकारे क्वेश्चन विचारू शकतात. एक तर जोड्या लावा असेल, कोणते कोणते असतील, एक मिनटं बघा, 2-3 प्रकारेच क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. एक तर काय आहे? जोड्या लावा आहे, बरोबर, जोड्या लावा. दुसरा एक तर एक प्रश्न येईल तो एक तर क्रम आपल्याला विचारेल, काय विचारेल? क्रम विचारेल. आलं लक्षात. आणि मग बाकी का जसं की खिंडा वगैरे विचारेल, म्हणजे बरोबर. तर जास्त असे एकदम भारी म्हणताना त्याच्यामध्ये काही एकदम सोप्या प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारलेले आहेत. आलं लक्षात. तर काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा, बरोबर. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हां आमचा सर हा नवीन टॉपिक तुम्ही घेऊन या, ते पण कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला तर ते पण कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. तर आजसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि thank you for watching.